कोण होय? हो, जरासं डोळ्या लागला होता. या या. हो, थोडीशी झोपली होती. हो, बसा ना, दाखवतो ना साड्या. बसा बसा बसा. आता काम झालं ना, जरासं अंग टाकलं. बसा, आणतो. आता जराशी पसरली होती. हो, बसा ना, मी तुम्हाला दाखवतो का माल आणतो, बसा. पुरा नवीन माल आणलेला आहे, कालच आली मी. हो, हे पा, हे जे साडी आहे ना, कोण घातली आहे ही साडी? लग्न झालं पाय का हिरोईनचं? हो, तिच्या तिची पूर्ण फर्स्ट कॉपी होय. नाही तर काय, पूर्ण मुंबई पुण्याचे कस्टमर येते माझ्याजवळ. आ, गठुड्यातला माल तुम्हाला गठुडं वाटून राहिलं का हे? अजी मी आताच कस्टमर आलत तर मी काही घड्या केल्या नाही, असाच इथं ठेवला का? ताई तुम्ही खरंच. हा, तुम्ही नाही का ताई, हे पिवडी ठेवा, नाही डोंबड्या अंगावर चांगली दिसते. आ नाही आजी, तुम्हाला डोंबडं नाही म्हणलं काही मी, डोंबड्या अंगावर चांगली दिसते असं म्हणलं का ताई तुम्ही खरंच? अ ताई, डिस्काउंट नका मागू बाप्पा, तुम्हाला एवढा डिस्काउंट केला, आता काय मी आता काय करू, आता माझ्याजवळ काहीच नाही राहिलं. तुम्ही असं समजा मी एकही मार्जिन नाही घेऊन राहिली, भाव टू भाव तुम्हाला साडी देऊन राहिली. ताई डिस्काउंट नका मागू बा तुम्ही. आता काय तुमच्या संग भाव करू, आता तुम्ही नात्यातच लागतं, तुमच्या संग का भाव करू? देऊन द्या, पाच हजार झाले, कमी सांगितले. जे पुऱ्या मुंबई पुण्याचे कस्टमर येते माझ्याजवळ. असे बाबा जेवून घेजाची, ताट वाढलं. थांबा सांगतो ना, रेट सांगतो. कोणती? मी म्हणतो ताई द्याले हे साडी घ्या तुम्ही. हो, बरी वाटते हे. काय द्याले आपण असंच पाहतो ना. कोणाला द्यायची आहे? नंदीले. थांबा, अजून एक बेकार साडी आहे माझ्याजवळ. हो, हे आहे, हे साडी द्या तुम्ही नंदीले. पुरी लाईनवरच येते नंदा गिंदा साड्या. हो नाही, लावून देतो मी, बरोबर लावतो. अजून काही नाही? काही चड्डी बन्यानी सर्वच आहे माझ्याजवळ, जेंट्स लेडीज सारच आहे. हो, पण मी आपलं कसं घरगुती आहे ना, त्यामुळे मी त्याने जास्त काही एंटरटेन करत नाही. आपला जो माल आहे आपल्या सोसायटीतल्या बायानं घेतला, बस झालं. आपल्याला काय करावं लागते बस. अं, कुठं गेली मग? बरं, हे दोन बांधून देऊ ना? बरं देतो. ताई मी तुम्हाला नाही का शेवटचा आयटम दाखवतो. तुम्ही नाही का माया मतानं ना हे साडी घ्या. याले म्हणते इलेक्शन साडी, नवीन आली आहे मार्केटमध्ये खास निवडणुकांबद्दल. आणि याच्यात नाही का साऱ्या पार्ट्याचे रंग आहे. आणि या पाहून घ्या. हा, जर पार्ट्यानं रंग दाखवला तर तुम्ही एक काम करा, हे गाऊन ठेवा. कारण का तसंही मग साडी लय महाग आयटम आहे, त्याला ब्लाऊज आहे, पेटीकोट आहे, हे आहे, ते आहे, पिको आहे, फॉल आहे. त्यापेक्षा तुम्ही गाऊन घाला आणि फिरा, कारण का तशी परिस्थिती राहणार नाही, है का नाही? हे घ्या ताई, थैला घ्या. अं, थैला फक्त नाही का वापस पाठव जा, माझ्याजवळ थैले नाही आहे जास्त पण.